संपला अंधार, संपला अंधार आता सूर्य ज्ञानाचा उदेला. संपला अंधार आता सूर्य ज्ञानाचा उदेला. लागल्या वाटा दिसाया, लागल्या वाटा दिसाया, शक्ती लाभे चालण्याला. संपला अंधार. विश्व हे होते धुक्याने वेढलेले झाकलेले, विश्व हे होते धुक्याने वेढलेले झाकलेले. अंधश्रद्धा.
सुरुवातीलाच मी Marathi Vidnyan Parishadela शुभेच्छा देतो पुढच्या वाटचालीसाठी आणि या सुवर्ण महोत्सवी अधिवेशनासाठी बोलवलं याबद्दल त्यांचे आभार मानतो. त्यांच्याबरोबर बसणं सोपं नाही आहे आणि त्यात ते कुलगुरू, त्याच्यामुळे माझी काय अवस्था झाली असेल आणि इथे उभं राहिल्यानंतर किती सुटकेचा निश्वास टाकला असेल याची आपल्याला जाणीव असेल. आणि दुसरी एक चांगल्या अर्थाने समस्या म्हणजे तिन्ही प्राध्यापकांनी प्राध्यापक असूनही वेळेत त्यांचं निवेदन संपवलं, त्यामुळे माझ्यावर ते संपवण्याची जबाबदारी आहे. श्रीयुत जोशी यांनी प्रश्नपत्रिकेतल्या दोनच प्रश्नांना हात घातला आणि बाकीचे प्रश्न ऑप्शनला टाकले. धनागरे सरांनी प्रश्नपत्रिकेचा गाभा समजावून सांगितला. अमिता भिडे यांनी प्रश्नपत्रिकेला फाटा देऊन पूर्णपणे स्वतःचीच वेगळी प्रश्नपत्रिका मांडली. मी मात्र या प्रश्नपत्रिकेतल्या काही प्रश्नांनाच प्रश्न विचारू इच्छितो. <laughs> याचं कारण प्रश्न विचारणं हे मला असं वाटतं विज्ञानाचं मुख्य एक अंग असायला हवं. त्या अनुषंगानं काही यातल्या काही प्रश्नांना मी स्पर्श करू इच्छितो. माझ्या दृष्टीनं ते महत्त्वाचे आहेत, आपल्यासाठी ते महत्त्वाचे असतील अशी मला खात्री आहे. विज्ञान, अर्थकारण आणि संस्कृती हा या परिसंवादाचा विषय आहे. याआधी या विषयावरती माझी श्रीयुत जोशी सरांशी एकदा अशी अनौपचारिक चर्चा झालेली होती. त्यावेळेलाही मी हा मुद्दा मांडला होता. इथे पुन्हाही तो मला मांडायला आवडेल की मुळात हे तीन संबंध असायला हवेतच का आणि त्यांचे खरोखर तसे संबंध आहेत का, याचा आपण मुळात विचार करणार आहोत का? मला विचाराल तर अजिबातच काही संबंध नाही आहे. यातला एक प्रश्न श्रीयुत जोशी सरांनी घेतला होता, तो म्हणजे विज्ञान आणि आर्थिक सुबत्ता यातील परस्पर संबंध. ही सुबत्ता आणि विज्ञानवाद किंवा विज्ञानप्रेमी असणं याचा खरोखर काही संबंध आहे का?
अजिबातच नाही आहे. पण म्हणून मला असं वाटतं की आपण जो एक भेद करतोय, म्हणजे विज्ञानवादी व्हायचं का आर्थिक सुबत्तेला महत्त्व द्यायचं, हाच मुळात चुकीचा आहे. याचं कारण काही दोन उदाहरणं देऊ इच्छितो. विज्ञान आणि आर्थिक सुबत्ता याचा जर संबंध असेल तर आर्थिक सुबत्तेच्या दृष्टिकोनातनं सगळ्यात श्रीमंत मानला जाणारा देश या क्षणाला असेल, म्हणजे दरडोई उत्पन्न, राष्ट्राचं उत्पन्न वगैरे वगैरे सगळे निकष लावले तर तो अर्थातच अमेरिका. आपल्यापैकी अनेक जण गेले असतील त्या देशामध्ये, तिथले विज्ञान संस्था, तिथलं प्रचंड मोठं काम अनेकांनी बघितलं असेल, विज्ञान संशोधनाला त्या देशातनं दिली जाणारी चालना हे सगळं आपण बघितलं असेल. पण त्याच वेळेला आपण हेही बघितलं असेल अशी आशा करतो की आज मितीला जगातले मूर्ख देश नागरिकांमधले सगळ्यात मोठे मूर्ख नागरिक अमेरिकेमध्ये राहतात. हे मी माझं मत म्हणून मांडत नाही, माझं मत काही असू शकतं, हे मी वास्तवाच्या आधाराने सांगतोय. याचं कारण असं की अंधश्रद्धा असेल, अत्यंत मागास विचार असतील, याचं अत्यंत पोटतिडकीनं समर्थन करणारे प्रचंड मोठी नागरिक संख्या अमेरिकेमध्ये आहे. गेल्या अध्यक्षीय निवडणुकीच्या वेळेला मी अमेरिकेमध्ये होतो. रिपब्लिकन पक्षाच्या एका उमेदवाराची प्रचाराची सभा होती. तो उमेदवार मत मागत होता, त्याचा त्या भाषणाच्या वेळेला मोबाईल वाजला, तर हा निर्लज्जपणे म्हणाला ख्रिस्ताचा मोबाईल, आणि लोकांनी टाळ्या वाजवल्या. अमेरिकेचे मागचे अध्यक्ष होते, त्यांनी दोन महत्त्वाची संशोधनांचा पूर्णपणे निधी बंद केला. मग ते स्तंभ पेशी संशोधन असेल, गर्भधारणा आणि गर्भपात या विषयावरचं संशोधन असेल, याचे त्यांनी पूर्णपणे निधी बंद केला. त्याच वेळेला त्यांनी जेव्हा अध्यक्ष झाले होते त्यावेळेला एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला होता त्यांनी, तो म्हणजे व्हाईट हाऊसमध्ये बायबलचे क्लासेस काढले होते. हे अमेरिकेमध्ये घडलेलं आहे. त्यामुळे आर्थिक सुबत्ता आणि विज्ञानवाद किंवा विज्ञान प्रेम असणं याचा काहीही संबंध नाही आहे. पण म्हणून आर्थिक सुबत्ता नको का हे म्हणणं सुद्धा मूर्खपणाचं आहे. याचं कारण असं की आर्थिक सुबत्तेच्या मागणं येणाऱ्या धोक्यांविषयी आपण खूप पोटतिडकीनं चर्चा करतो, पण माझं म्हणणं मुळात आर्थिक सुबत्ता तर येऊ द्या, धोक्यांचं नंतर बघू. मग ते वजन वाढणं असेल, ओबेसिटी, माणसं जाडी होतात, हायपर टेन्शन होतं वगैरे वगैरे सगळं ठीक आहे, पण त्याच्या अभावी उपासमारीनं मरण्यापेक्षा त्या आजाराने तरी मरण झालेलं काय वाईट आहे. या विचारसरणीचा मला असं वाटतं की एक खूप मोठा घोळ आपल्या संस्कृतीमध्ये झालेला आहे. आपण त्याचं मूर्तिमंत उदाहरण आहोत. त्या सुबत्तेला किती महत्त्व द्यावं याचा एक फार त्याची चर्चा केली जाते. मला असं वाटतं की ती चर्चा त्या भाबडेपणाच्या पलीकडे न्यायला हवी. सुबत्तेलाच महत्त्व द्यायला हवं. विज्ञानवाद आहेच, विज्ञानवाद तो होणारच आहे, पण सुबत्तेचा आणि विज्ञानवादाचा इंग्रजीमधली जर एक शब्दप्रयोग वापरायचा झाला तर हे जणू काही म्युच्युअली एक्सक्लुझिव्ह आहेत, हे परस्परांशी सुसंगत नाही आहेत किंवा ह्यांचं स्वतंत्र वेगळं अस्तित्व आहे हे मानणंच माझ्या मते चुकीचं आहे. सुबत्ता ही असायलाच हवी, पण म्हणून विज्ञानवाद नको असं नाही आणि विज्ञानवाद आहे म्हणजे सुबत्ता नाही असंही नाही. पण हे संबंध मला असं वाटतं आपण पूर्णपणे तोडायला हवेत. आपण या सुबत्तेच्या कमी लेखण्याच्या नादाने प्रचंड नुकसान करून घेतलेलं आहे. भारतीय मानसिकतेचं जर सगळ्यात मोठं नुकसान जर कुठल्या कारणाने झालं असेल तर दारिद्र्याच्या प्रचंड उदात्तीकरणामुळे झालेलं आहे. साधी राणी, उच्च विचारसरणी वगैरे याचं इतकं थोतांडी कौतुक आपल्याकडे झालेलं आहे, ते मला असं वाटतं पूर्णपणे बदलायला हवं. त्या बदलण्याच्या प्रक्रियेमध्ये विज्ञानवाद निश्चितच मदत करू शकतो, तो आहे महत्त्वाचा, हे अतिशय असायला हवं. याचं कारण असं की याच्यातनंच तुमची भौतिक प्रगती होऊ शकते, पण प्रॉब्लेम आपला असा आहे की भौतिक प्रगतीलाच किती महत्त्व द्यायचं हे आपल्याला कळलेलं नाही आहे. सर्व काही आहे ते एकंदर वरती गेल्यानंतर स्वर्गात जागा बिगा मिळणार असेल तर त्याच्यासाठी बुकिंग करणं याच्यामध्ये सगळा बराच खर्च झाला आपला. 12व्या शतकापासून एक सुरुवातीला काही एक दोन संत आणि नंतर समर्थ रामदास यांचा अपवाद सोडला तर बाकीच्यांनी सगळ्यांनी एकंदर सगळं ठीक आहे, हो इथे देह नश्वर आहे, काय कराय, कशाला तुम्ही इथे कष्ट करता वगैरे वगैरे, कारण शेवटी नंतर काय आहे हे महत्त्वाचं आहे, याच्या पद्धतीने मांडणी करण्यात घालवला. याच्यामुळे पूर्णपणे भौतिकवाद, कारण विज्ञानवाद हा भौतिकवादाशी संबंधित आहे, नुसता विज्ञानवाद असू शकत नाही. भौतिकतेला, भौतिक जगण्याला, भौतिक आयुष्याला जर तुम्ही कमी लेखत गेलात तर विज्ञानवाद हा मारच खात राहणार, कारण त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्षच होतं. कारण विज्ञानवाद हा एका अर्थाने भौतिक जगणं समर्थन करत असतो, त्या जगण्याला एक श्रीमंती देत असतो. त्यामुळे ती मला असं वाटतं गल्लत पुढची पिढी करत नाही, याचं खूप मनापासून बरं वाटतं. विकासाच्या संकल्पनांमध्ये वेगवेगळ्या शंका कुशंका व्यक्त केल्या जातात, पण मुळात मला असं वाटतं की विकास होणं ही प्रक्रिया आहे, ती व्हायलाच हवी. त्या विकासाच्या अनुषंगाने येणारे जे काही त्रुटी असतील किंवा ज्या काही कमतरता असतील पण त्या दूर करता येतील, पण मुळात विकास होणं, मिळेल त्या मार्गाने विकास करणं आणि हे साध्य करणं हे जास्त गरजेचं आहे. त्यामुळे त्यासाठी विज्ञानवादाची कास अतिशय असायला हवी. सहाव्या नंबरचा त्यांचा प्रश्न होता की आर्थिक सुबत्ता आणि संस्कृती यातील संबंध. आर्थिक सुबत्ता आणि संस्कृती यातला जरूर संबंध आहे, कारण संस्कृती टिकते ती केवळ आर्थिक सुबत्तेमुळे. माझं असं ठाम मत आहे. अनेक तुम्ही जगाचा इतिहास काढून घेतलात, समजून घेतलात तर तुम्हाला लक्षात येईल, ज्या ज्या संस्कृती लयाला पावल्या त्या संस्कृती लयाला गेल्या कारण त्यांच्या मागची आर्थिक ताकद कमी कमी होत गेली. रोमन साम्राज्याचा इतिहास केव्हा झाला? ज्यावेळेला पोप हा राजा होता त्यावेळेला. अशोकाचं साम्राज्य लयाला गेलं किंवा ती काही व्यवस्था लयाला गेली किंवा पाली भाषा लयाला गेली, पाली संस्कृती लयाला गेली, ती काही पाली बोलणारे कमी झाले म्हणून नाही, त्याच्या मागची आर्थिक ताकद कमी झाली म्हणून गेली. हे मला असं वाटतं एक मूलभूत तत्व आपण अनेक उदाहरणांनी दाखवता येऊ शकेल. सध्या जगामध्ये इंग्रजीचा जर विचार केला तर अमेरिकन इंग्रजीचा प्रभाव प्रचंड वाढतो. याबद्दल ऑक्सफर्डपासनं ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणावरती नाराजी व्यक्त होते, कारण मग ते फोटोचं स्पेलिंग PHOTO करायचं का FOTO करायचं, आणि कलरला COLOR म्हणायचं का COLOR LOUR असं त्याचं स्पेलिंग करायचं. आणि एकंदरच अमेरिकनायझेशन, अमेरिकीकरण हा एक संस्कृतीच्या दृष्टीने चिंतेचा विषय आहे. तो चिंतेचा विषय आहे कारण ते केवळ चिंता करणारे फक्त संस्कृतीच्या अंगाने त्याची चिंता करतात, पण त्या संस्कृतीमागचं अर्थकारण लक्षात घेत नाहीत. अर्थकारण आहे म्हणूनच संस्कृती राहते. अर्थकारण ज्या क्षणाला संपतं त्यावेळेला ती संस्कृती संपते. हे मला असं वाटतं पूर्णपणे आपलं त्याच्याविषयी जराही दुमत असू नये. अमेरिकन इंग्रजीचा प्रभाव वाढतो ते काय लोकांना अमेरिकन इंग्रजी आवडतं म्हणून नाही, अमेरिकेची अर्थव्यवस्था प्रचंड ताकदीनं मागे उभी आहे म्हणून वाढत आहे. चिनी संस्कृतीचा प्रभाव, तुम्ही इस्रायलमध्ये गेलात तर कधी नव्हे ते आता चिनी शिकवणारे वर्ग तिथे दिसतात, तिथल्या कीबोर्डमध्ये चिनी कीबोर्ड तुम्हाला तिथे सापडतात. हिमाचलमध्ये गेलात तर तिथे तुम्हाला हिब्रू भाषेमधले कीबोर्ड सापडतील, कारण हा शेवटी तिथल्या धंद्याचा प्रश्न आहे. धंदा म्हणजे अर्थव्यवस्था आली, अर्थकारण आलं. त्यामुळे अर्थकारणाचा जोपर्यंत आपण संस्कृतीशी संबंध जोडत नाही तोपर्यंत संस्कृतीला काहीही अर्थ नाही. अर्थकारणाचा पाठिंबा नसेल तर संस्कृती लयाला जातात. जगाचा हा इतिहास असं दाखवतो. त्यामुळे वर्तमान तसंच आहे आणि भविष्य यापेक्षा काही वेगळं असेल असं अजिबातच नाही. पुढचा सातव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, विज्ञानवादाचे समाजवाद, साम्यवाद, भांडवलशाही, सनातनवाद इत्यादीमध्ये स्थान काय? माझ्या मते काहीही नाही. याच्यामध्ये एक वाद घालायचा राहिला तो म्हणजे हिंदुत्ववाद. कुठल्याही वादाच्या राज्यव्यवस्थेला विज्ञानवाद नको असतो, कारण विज्ञानवाद हा नेहमी प्रश्न विचारणारा असतो. त्यामुळे असं म्हणून झालं की आमच्याकडे आधीच विमानं उडालेली होती किंवा आमच्याकडे आधीच हे सगळं केलं गेलेलं होतं, आमच्याकडे आता संशोधन करणार काहीच नाही, कारण आमच्या पूर्वजांनी कधीच करून ठेवलेलं आहे. हे म्हणणं खूप सोपं असतं, पण जेव्हा विज्ञान त्याला प्रश्न विचारतो की बाबा पुढे काय झालं त्याचं, त्याचं डॉक्युमेंटेशन काय नाही आहे. शिवाजी महाराजांचा इतिहास हा आपल्याला प्रेमाने सांगायला आवडतो, तेव्हा मिरवायला आवडतो. महाराष्ट्रामध्ये आहोत म्हणून महाराष्ट्रापुरतं बोलतोय मी, देशाच्या संदर्भात अशी अनेक उदाहरणं देता येतील. शिवाजी महाराजांचे किल्ले जपता आलेले नाही आहेत आपल्याला, कारण हा एकंदरच व्यवस्थेविषयी दुर्लक्ष करण्याचा भाग आहे. त्याच्या आधी 1611 साली मरून गेलेल्या शेक्सपियरची हस्तलिखितं त्या संस्कृतीनं जपली. हा फरक जोपर्यंत आपण लक्षात घेत नाही तोपर्यंत संस्कृती, धर्म आणि विज्ञानवाद हा संबंध लक्षात येणार नाही. कृपा करून एक जाणीव असू द्या, कुठल्याही वादाच्या, वाद म्हणजे मी ज्या राज्यव्यवस्थेशी संबंधित वाद असतात, साम्यवाद, अमुक अमुक वगैरे, कुठल्याही वादाला विज्ञानवाद आवडत नाही, कारण विज्ञान हा नेहमी प्रश्न विचारणारा असतो, व्यवस्थेला प्रश्न विचारणारा असतो. भले ती अँटी एस्टॅब्लिशमेंट सुद्धा काही काळानंतर एस्टॅब्लिशमेंट होते, त्या एस्टॅब्लिशमेंटला सुद्धा विज्ञानवाद प्रश्न विचारतो, म्हणून तो कुणालाच आवडत नाही. त्यामुळे कुठलीही संस्कृती विज्ञानवादाला मान्य करत नाही, जवळ करत नाही. अशा समतोलाचा जागतिक इतिहास काय सांगतो? जागतिक इतिहास असाच सांगतो, कुठलाही राज्यव्यवस्था असेल त्यांना विज्ञान आणि विज्ञानवादी कधीच आवडले नाहीत. मग तो गॅलिलिओचा काळ असेल, रोमन साम्राज्यामधला भाग असेल, लिओनार्दो the विंचीचा युरोपमधला रेनेसाचा काळ असेल, प्रत्येक टप्प्यावरती विज्ञानाला थोडंसं लांबच ठेवलं जातं. आणि तो काळ, आणि शेवटच्या मुद्द्यावरती मी येऊन थांबतो, पुढील 10 वर्षात, कारण शेवटचा प्रश्नच तो आहे, पुढील 10 वर्षात भारताची वाटचाल काय असेल? मला असं वाटतं की तो जोपर्यंत या विषयाला आपण स्पर्शच करत नाही आणि ही संस्कृती बदलण्याचा प्रयत्न करत नाही तोपर्यंत वाटचाल याच्यापेक्षा काही वेगळी असेल असं अजिबात मला वाटत नाही. मी उगीच आशावादी आहे असं मला सांगायलाही आवडत नाही, आशावादी राहावं अशी परिस्थिती पण नाही. या अनुषंगाने बोलताना सगळेजण सरकारचा दाखला देतात, सरकार किती कमी अनुदान देतं किंवा सरकार किती दुर्लक्ष करतं विज्ञानवादाकडे. एक मला त्याच्यात सांगायला आवडेल की सरकार हे शेवटी आपलंच बनलेलं असतं. मुळात आपण असे आहोत म्हणून आपलं सरकार असं आहे हे आपण आधी मुळात मान्य करायला हवं. म्हणजे हे आपण असे का आहोत याचं कारण आपण प्रश्नांना घाबरतो. प्रश्न विचारणारा नको बाबा, कारण काय की कशासाठी ना उगीच डोक्याला त्रास. मग तो आपला मुलगा असेल किंवा आपली कामवाली असेल किंवा ऑफिसमधला कनिष्ठ सहकारी असेल. विज्ञानाच्या प्रसारामधला सगळ्यात मोठा अडथळा जर माझ्या मते कुठला असेल, संस्कृतीच्या कुठल्याही टप्प्यावर जर तुम्ही बघितलं तर त्याचं उत्तर तेच सापडेल की प्रश्नांना घाबरणाऱ्या संस्कृतीमध्ये कधीही विज्ञानाचा प्रसार होत नाही, विज्ञान तगूच राहू शकत नाही, कुठलंही विज्ञान असेल ते. आपण त्या टप्प्यावरती अजूनही तसेच अडकलेले आहोत. आणि एकंदर संस्कृतीचा जर गाभा असेल आपल्या दोन शब्दात तर त्याचा अर्थ सांगायचा झाला, संस्कृती म्हणजे काय, आपली संस्कृती म्हणजे काय हे सांगायचं झालं तर गप्प बसा, ही हा संस्कृतीचा आपल्या मूलमंत्र आहे. कारण प्रश्न विचारण्याला आपण अजिबातच उत्तेजन देत नाही. ते काही प्रश्न विचारण्याचे प्रयत्न मी माझ्या व्यवसायाचा भाग म्हणून करत असतो, तेव्हा काय काय प्रतिक्रिया येतात ते मी अनुभवत असतो. मग कधी दाराशी पोलीस ठेवावे लागतात त्या प्रश्नांच्या निमित्तानं वगैरे वगैरे. हा मुद्दा अशासाठी मांडतोय की हा सर्व राजकीय व्यवस्थांना लागू होतो. अमुक एक असा आहे म्हणून तो तसा त्यांनी प्रतिक्रिया दिली असं नाही. प्रश्नच नको आहेत आपल्याला, कारण प्रश्नांना सामोरं जायची आपली बौद्धिक कुवतच नाही आहे, आपण ती होऊच दिलेली नाही आहे. आणि एकंदर सगळा प्रकार जो आहे आपल्या संस्कृतीचा हा अत्यंत, त्याचा एक चांगला शब्द सांगायचा झाला तर अत्यंत भोंगळ आहे. आपल्याला नेमकेपणाचा पूर्णपणे जमतच नाही, आपल्याला नेमकेपणा आवडतच नाही आपल्याला. पण किती कुठल्या कुठल्या उदाहरणांनी तो दाखवता येऊ शकेल? आपल्या कुठल्याही इथल्या व्यक्तीला किंवा 30, 25, 24, 20 वर्षाच्या कुठल्याही मुलाला एखादा पत्ता विचारा, इथे बाबा मला जायचंय, कसं जाऊ? अशासाठी ही उदाहरणं देतोय की विज्ञानाचा प्रसार कधी होतो तर एक नेमकेपणाची विचाराला सवय असावी लागते. नेमकेपणा त्या विचारामध्ये असावा लागतो आणि नेमकेपणा हा जगण्याचा भाग असावा लागतो. तो केवळ मी प्रयोगशाळेत गेलं की नेमका आणि बाहेर आलं की नेमका नाही असं होऊ शकत नाही. त्यामुळे प्रश्न विचारायला जर तुम्ही पत्ता विचारला तर तो सांगेल की इथून 4 पावलावर गेल्यावर तुम्ही उजवीकडे आहात, 4 पावलं त्याची का माझी? हाच पत्ता विचारण्याचा प्रयोग तुम्ही युरोपमधल्या कुठल्याही देशातल्या एखाद्या तरुणाला विचारा, तो 250 मीटरवरती नॉर्थ वेस्ट वगैरे, आता आग्नेय वायू म्हणजे माझी गडबडच उडते, त्यामुळे ते त्याच्यात मी शिरतच नाही, ते जाऊ द्या. तो हा जो नेमकेपणा आहे विचाराचा, हा जगण्याचा भाग झालेला आहे. आपण कुठेतरी तो विचार मला असं वाटतं करायला हवा आणि तो जोपर्यंत जगण्याचा नेमकेपणा भाग होत नाही ना तोपर्यंत सगळं अनुमान धपक्याने आपली संस्कृती चाललेली आहे. त्याला संस्कृती म्हणावं की नाही, एक असं गोधडी आहे आपली ती, ती इकडचा पॅच लावला तिकडचा तुकडा लावला आणि छान कलात्मक झालं वगैरे असं म्हणतो, पण ते काय फार कौतुक त्याचं करायचं कारण नाही आहे. आणि नेमकेपणाचा अभाव हा अतिशय महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे होतं कसं की मगाशी पत्ता विचारण्याचं उदाहरण दिलं, दुसरं उदाहरण तुम्ही बघा, आपल्या वस्त्रप्रावरणांमधला भारतीयांचा म्हणजे आवडता ड्रेस पेहराव कुठला जो मी आज इथे घालून आलोय तो कुर्ता. फारशी चूक व्हायला काही सोयच नाही हो. डावीकडनं उजवीकडनं खांदा वरती खाला झाला तर एवढंच फार फार तर होऊ शकतं. पण जर तुम्हाला सूट शिवायचा झाला, 3 पीस सूट शिवायचा झाला तर 1 सेंटीमीटरने सुद्धा इकडे तिकडे असून चालत नाही, ते जमत नाही आपल्याला, आपल्या मुळामध्ये रक्तामध्येच नाही आहे ते. हा उदाहरणाचा दाखला हा वरवरचा किंवा ज्याला <laughs> किरकोळीकरण वाटेल तुम्हाला, पण तसं नाहीये. मला तुम्ही म्हणण्याचा खरोखर विचार करून बघा, नेमकेपणाचा अभाव इतका प्रचंड आहे आपल्याकडे की चिमूटभर मीठ घालतं, चिमूट तुमची का माझी हे आपण सांगूच शकत नाही, कारण ते येतच नाही आपल्या रक्तामध्ये. हे येत नाही याचं कारण असं की पूर्णपणे आपण हे असं गोलमाल गोलमाल करतच जगत आलेलो आहे. त्या गोलमालीकरणाचाच संस्कृतीमधनं प्रभाव पुढे झालेला आहे आणि त्या गोलमालीकरणाला आपण स्वतः जितके जबाबदार आहोत ते मला असं वाटतं की आपण ते लक्षात घ्यायला हवं. सरकार वगैरे गोष्टी खूप दुय्यम आहेत. ती गोलमाल अशी एकंदर सब गोलंकार अशी जी वृत्ती आपल्यामध्ये जोपर्यंत जात नाही तोपर्यंत मला असं वाटतं की फार बदल होईल आणि इतरांनी तो बदल करावा असं म्हणणं चुकीचं ठरेल. आणि हे जसे आपण जबाबदार आहोत तसे आपले शिक्षक जबाबदार आहेत. माझी ओळख करून देताना विज्ञानाची पदवी वगैरे असं सगळं सांगितलं गेलं. त्यावेळेला जे काही गणित वगैरे शिकावं लागलं होतं त्याच्यापेक्षा जास्त गणित मंगलाताईंनी आमच्याकडे गणिताच्या विषयी स्तंभ सुरू केला तेव्हा कळलं होतं. म्हणजे पदवी कशी मिळाली हा माझा मलाच प्रश्न पडला त्यावेळेला. ते इथे 3-3 प्राध्यापक आहेत. आमच्या वेळेला आमचे साठे सर म्हणून एक होते, बीजगणित शिकवायचे आणि ते दरवर्षीच्या प्रत्येक तुकडीला त्यांचं पहिलं वाक्य असंच असायचं, Algebra is a zebra who makes us घाबरा घुबरा.
हा तुम्हाला ते शिकवायचं आहे ना. त्यामुळे प्रश्न असा येतो की हे जे आपण संचित असं पुढे घेऊन चाललेलो आहे, मला झाकीर हुसेन यांनी हा किस्सा सांगितला आणि मला भरून आला, तो फक्त सांगतो, माझी 20 मिनिटं संपत आलेली आहेत. तो असा आहे की भारतीय परंपराचं एक उदात्तीकरण आपण मोठ्या प्रमाणावरती करतो. चांगलं आहे, काही गोष्टी निश्चितच कौतुक कराव्या अशा आहेत, पण तो म्हणाला याच्या जेव्हा पुढच्या टप्प्यावरती आपण हे सगळं न्यायचा प्रयत्न करतो तेव्हा तिथे आपण खूप मार खातो. तर म्हणजे काय, तर मी बबनराव हळदणकर शास्त्रीय संगीतातलं मोठं नाव, त्यांनी रागांच्या प्रमाणीकरणाचा एक प्रयोग हातामध्ये घेतला होता. तो फसला, कारण कुठले चांगले प्रयोग आपल्याकडे फसतात त्याच्यात काही विशेष नाही आहे. तर झाकीर हुसेन त्याच्यामध्ये त्यांना मदत करत होते, मी त्यांची मुलाखत घेत होतो आणि झाकीर हुसेन म्हणाले की हे सगळं पुढे जाऊ शकत नाही. तर का जाऊ शकत नाही? तर म्हणाले मी इथे माझ्या विद्यार्थ्यांना, भारतामधल्या विद्यार्थ्यांना सांगू शकतो की दरबारी कानड्यामध्ये कोमल गंधार लावा, पण म्हणाले इथे काही प्रश्न पडत नाही कारण ते लावतात पोरं किंवा गुरुंनी सांगितलं त्या पद्धतीने लावतात. पण अमेरिकेतला विद्यार्थी जर कोमल गंधार म्हणजे किती फ्रिक्वेन्सीमधला असं विचारतो, म्हणाला मला उत्तर द्यावं लागतं. तर कोमल गंधार हा जर आपल्याला व्याख्याच सांगता येत नसेल आणि एकंदर या सगळ्या व्यवहाराला आपण एक खूप उदात्तीकरणाची झूल त्याच्यावरती टाकत असू तर मला असं वाटतं की ती झूल स्वतःच्या बुद्धिप्रामाण्यवादांना दूर करायला हवी आणि प्रश्नांना भिडायला हवं. जोपर्यंत प्रश्नांना हात घालत नाही तोपर्यंत विज्ञान वगैरे हे खूप मला असं वाटतं लांब लांबच आहे सगळं हे. दैनंदिन प्रश्नांच्या अनुषंगाने आपण जोपर्यंत आपली मनोभूमिका बदलत नाही, प्रश्न हे जगण्याचं साधन नाही, प्रश्न हे जगण्याचा भागच होत नाही, तोपर्यंत मला असं वाटतं की ही चर्चा अपूर्ण राहील. आणि विज्ञान, अर्थकारण आणि संस्कृती हा जर भाग असेल तर तिन्हीचे स्वतंत्र पूर्णपणे असे कप्पे आहेत, याच्या बदल्यात ते आणि त्याच्या बदल्यात हे, असं एक जो घोळ सुरू आहे तो मला असं वाटतं की आपण तो दूर करू. निदान ही पुढची पिढी करतीये हे मला बरं वाटतंय. आमची पिढी या घोळामध्येच गेली <laughs> तर त्यामुळे या विलगीकरणाची खरंच गरज आहे. आणि हे असे भावनेच्या आधाराने हे होत सगळे चाललेले विषय दूर करून मला असं वाटतं शुद्धपणे बुद्धिप्रामाण्यवाद जो आंबेडकरांनी दाखवला, जो टिळकांनी दाखवला, जो आगरकरांनी दाखवला, देशमुखांनी दाखवला, लोकहितवादींनी, त्याच्याकडे जोपर्यंत आपण जात नाही आणि बुद्धीलाच, लखलखीत बुद्धीलाच जोपर्यंत आपण महत्त्व देत नाही तोपर्यंत भावनांच्या आधारे असे मध्ये मध्ये लडबडणारे प्रश्न आपल्याला त्रास देत राहतील. तर लवकरात लवकर त्या भावनेला दूर करायला मला असं वाटतं की आपण सुरुवात करूया. विज्ञान परिषदेचं संमेलन निमित्त असेल तर त्यांनीही हरकत नाही, त्यानिमित्तानं झाले तरी. तर पुन्हा एकदा आपले सगळ्यांचे आभार, धन्यवाद.